ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने नंदुरबारमध्ये मोर्चा निघाला. ओबीसी बचाव समितीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही मिळाले आहे. राज्यभरात ओबीसी समाज आरक्षणाच्या विषयावर आक्रमक झाला असून याच मुद्द्यावरून नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सर्वच ओबीसी समाज एकवटला होता. राज्यघटनेत सर्वांना आरक्षण मिळालं असून ओबीसीत इतर जाती घुसवून ओबीसींचं आरक्षण संपवण्याचा कट काही लोक करतायत. मराठा समाजाला ओबीसी समाजात आरक्षण देण्याचा कट रचला जात असून मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यात तेढ निर्माण करण्याचं काम केलं जात आहे. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी सरकारनं उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात वकिलाची नियुक्ती करावी. ओबीसी कोट्याला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं. ओबीसींची जाती निहाय जनगणना व्हावी यांसह अनेक मागण्यांसाठी शहरातील नेहरू पुतळ्यापासून मोर्चाला सकाळी अकरा वाजता सुरुवात करण्यात आली. मोर्चामध्ये आरक्षण वाचवण्याच्या घोषणा देण्यात आल्या. दुपारी दोन वाजता मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यानंतर शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारुड यांना निवेदन सादर केलं. यावेळी मोठ्या संख्येनं ओबीसी समाज सहभागी झाला होता.
राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात सर्वोच्च प्र प्रतीचे वकील नेमून आरक्षण वाचवण्यासाठी सरकारने प्रयत्न करायचे आहे. कारण आता ओबीसी कोट्यामधून इतर समाजाकडून आरक्षणासंदर्भात मागणी होत आहे आणि त्याचे कट कारस्थान म्हणजे त्या समाजाला ओबीसी आरक्षणामध्ये घालण्याचा प्रकार सुरू आहे. हा प्रकार ओबीसी समाज कुठल्याही प्रकारे खपवून घेणार नाही आणि रस्त्यावर उतरेल आणि या आरक्षणासंदर्भात ओबीसी झोपलेला नाही, हे जागा आहे असा या शासनाला दाखवून देईल. बंधूंनो, आपण या मोर्चामध्ये आज जो मोर्चा जो सामील झाला आहे त्याच्यात सर्वच समाजाचे ओबीसी बांधव, एस सी, एस टी यांनी सुद्धा आम्हाला या मोर्चासाठी पाठिंबा दिला आणि या मोर्चामध्ये सगळ्या समाजाचा समावेश असून आमची ही मागणी शासन दरबारी करण्यासाठी आम्ही येथे आलेलो आहोत. आज या आरक्षणासंदर्भात जर कोणी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला तर अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद खपवून घेणार नाही आणि या रस्त्यावर रस्त्यावर या उद्रेक पाहायला मिळेल. म्हणून आदरणीय शासन आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशाने आम्ही अगोदर फक्त शासनाला विनंती आहे विनंती करण्यासाठी आलेलो आहोत, परंतु खऱ्या ओबीसीचं रूप तुम्ही दाखवायला भाग पडू नका अशी शासनाला विनंती करण्यासाठी आलेलो आहोत आम्ही.
छगनरावजी भुजबळ यांच्या आदेशानुसार महात्मा ज्योतिबा महात्मा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नंदुरबार जिल्हा व तसेच अनेक ओबीसी सी ओबीसी संघटनेचे नेत्यांनी आणि अनेक कार्यकर्त्यांनी आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. मेन मोर्चाची आमची एकच मागणी आहे की आज ओबीसी समाज हा जवळपास पंचावन्न टक्के आहे आणि त्या पंचावन्न टक्के असलेल्या ओबीसी ओबीसी समाजाला फक्त सतरा टक्केचे आरक्षण आहे आणि त्या सतरा टक्क्याच्या आरक्षणामध्ये सुद्धा आज ते आरक्षण कमी करून आमच्या वाटा दुसऱ्याला हिरावून देण्याचा प्रयत्न काही नेत्यांनी घडवून आणलेला आहे. परंतु आमचे खंबीर नेतृत्व, ओबीसीचे खंबीर खंबीर नेतृत्व माननीय छगनरावजी भुजबळ यांनी सत्तेची कुठली पर्वा न करता इवन सत्तेत असून सुद्धा त्यांनी या गोष्टीला विरोध दर्शवलेला आहे आणि त्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रभर ओबीसी संघटनेच्या वतीने लाखोचे मोर्चे प्रत्येक जिल्ह्यामध्ये निघत आहेत. आमचा विरोध कुठलाही नाही, आमचा विरोध मराठा समाजाला जे आरक्षण मिळतंय त्याला सुद्धा नाही, परंतु आमचा विरोध फक्त एकाच गोष्टीला आहे की ओबीसींचा जो कोटा आहे त्या कोटातनं कुठल्याही प्रकारचं पॉईंट not one पर्सेंटसुद्धा आरक्षण आमच्या कोट्यातनं कुणाला देऊ नये या मागणीसाठी आज लाखोच्या संख्येने या ठिकाणी महाराष्ट्रभर ओबीसी बांधव आंदोलन करत आहेत. आज आम्ही जरी हजारोच्या संख्येने या ठिकाणी दिसत आहोत, परंतु करोनाचा प्रादुर्भाव असल्या कारणाने फक्त नेते मंडळी आणि काही मोजकेच कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित केलेले आहे. परंतु ज्या दिवशी जर आमच्या आरक्षणावर कुणी बाधा घालण्याचा प्रयत्न केला तर त्या दिवशी लाखोच्या संख्येने नव्हे, या महाराष्ट्राने जवळपास दोन लाख, पाच लाख, दहा लाख लोकसंख्येच्या मोर्चा बघितलेले आहेत. परंतु आदर आदरणीय छगनरावजी भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पन्नास लाख लोकांचा मोर्चा महाराष्ट्राच्या विधानसभेवर नेऊ आणि आमच्या आरक्षणाला धक्का न लागणार याची जाणीव प्रत्येक ओबीसी बांधवांना करून देऊ. या ठिकाणी मी तुम्हाला या आवर्जून सांगू इच्छितो माझ्या बांधवांना.